नायलॉन मांज्या विक्री करणारे विरुद्ध मनमाड शहर पोलीस स्टेशनची धडक कारवाई. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकरसंक्रांत सणाचे अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पतंग उत्सव होत असतो. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात नायलॉन मांज्याची विक्री होत असते. नायलॉन मांज्यामुळे मानवी जीवितास तसेच पशु पक्षी यांचे जीवितास धोका निर्माण होत असतो. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव व उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड उपविभाग यांनी दिलेल्या सूचनानुसार मनमाड शहर पोलीस स्टेशन यांचेकडून छापा पथक तयार करून मनमाड शहरातील एकूण 10 पतंग व दोरा विक्री करणाऱ्या दुकानांची अचानक तपासणी केली, परंतु सदर स्टोअर्समध्ये कोणत्याही प्रकारचा नायलॉन मांज्या मिळून आलेला नाही. तसेच नायलॉन मांज्या विक्री करण्यास मनाई असल्याचे सांगून नायलॉन मांज्या विक्री केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल याबाबत सांगितले आहे. शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की शहरात व परिसरात कोणत्याही स्टोअर्समध्ये नायलॉन मांज्या विक्री होत असल्यास बाबत माहिती मिळाल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. याबाबत मनमाड पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.